दुसऱ्या दुसऱ्या मजल्याचं डी पी बॉक्स भरून टाकलेला आहे. फॅन प्लेटा बसवल्यात. हे बघा वरती फॅन प्लेटा बसवल्यात. हे बोर्डमधले लूप मारले वायरिंगचे. उद्याच्याला प्लेट बसवून घ्यायच्या. सगळं व्यवस्थित केलं आहे बोर्ड सगळं एवढ्या हॉलचं एकदम क्लिअर कटाकट. सगळ्या बोर्डचे लूप मारून घेतले. पाचवा झाला, चौथा झाला, तिसऱ्यात जायचं आहे. तिसऱ्याचा डी पी बॉक्स भरून घ्यायचा. ते डी पी बॉक्स भरून घेतला. वैताग आला, कुठे गेला असं की काय सप्लाय कशी येईना काय होईना. वायर तर तिथून इथपर्यंत आली. मी कुठं घोटाळा झाला, दिवस गेला, दुपार गेली ह्याच्यातच. ती काय शोधा शिवाय काय करू काय करू आता, शोधा ना ती वायर. सगळं बुजाबुजी केली ना, हे पेंटरनं लई घाई केली. काय आता कुठं थकून गेलो आज. दिवस दुपारपासून गेलो, दोन वाजल्यापासून ह्याच्यातच गेलं सगळं. एका वायरीसाठी एवढा दिवस गेले म्हणलं गेला. दोन वाजल्यापासून सहा वाजायले तरी फाल्ट निघाना. लय अवघड झालं आज. ते दोन मजल्याचे फटाफट फटाफट निघून गेले बा, ताण नाही. पण यांनी लय दिमाग खाल्ला. काय करू आता, काय विचार काय हे आता, कसं काय करू, लईच अवघड झालं. एवढं फोडीत बसायचं म्हणल्यास लईच कुठं नाही. आजची दुपार गेली, उद्याची दुपार जाती, दिवस गेला एक दिवस म्हणायचं एक.
पेंटिंग झाली ना, आता फोडायला बी काय अडचण नव्हती. काय करावं, असं काय बसून भागत आहे. विचार काहीतरी. तिकून इकडे बी सप्लाय पोहोचवणार आणि इकून तिकडे बी जाईना, तर त्या बोर्डमधून बी काही चान्स नाही तिकडे टाकायला, वरून सगळे पॅक आहे. करावं काय आता, इकून इकडे नाही, इलाजच नाही बाबा आता ते. काहीतरी मार्ग पर्यायच नाही, ते फोडल्याशी पर्यायच नाही. कटाळा आला रे आज तर, लयच खालीवर खालीवर खालीवर, इकडं बघ खालीवर जाय खालीवर जाय, इतक्या वायरीने वैतागलेलं आहे. ठीक आहे सापडं ना, हे कालच बुजलं तरी म्हणलं टेस्टिंग करू द्या, नंतर बुजाबुजी करू गाबडे. काय आता लईच अवघड झाले, काहीतरी मार्ग काढावाच लागेल. उद्याच्याला याला सकाळी तोडफोड करावंच लागेल, कारण का ते बोर्डच बंद आहे ना, सप्लाय जाईना त्याच्यात. न्यूट्रल चालली, मेन जाईना, न्यूट्रल चेक केली, न्यूट्रल गेली. मला काय, चला बघू काहीतरी उद्याची उद्या मार्ग काहीतरी काढावंच लागेल. असं ठेवून नाही भागणार बाबा. सहा वाजून गे, सहा वाजायले आता, काय अंधार पडतंय थोडी थोडी बसायला होते. त्या पोरांनी वडताना वायर गिअर बस्ट झाली माझा कुठंतरी, तेच वाटायला सप्लाय येणार आला तिथून. प्रत्येक वायरला आले, स्पेशल वायर टाकलेले आहेत ना, असं थोडी एकातच हे केलं आहे, एकच टाकली म्हणल्याने स्पेशल वायर टाकली तरी सप्लाय येईना. काहीतरी लोचा झाला तिला आतमध्ये, बुजल्यामुळे ओढना, इकडे ओढना तिकडे ओढना, तोडफोड करून ते. चल बघू आता उद्या. सिलिंग रोज आहे, सिलिंग रोज लावून घ्यायचं सगळं, एवढ्या मजल्याला आहे सगळ्या हे सिलिंग रोज. ह्या कापर कडे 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 एकदम टकाटक. हे बघा, एवढं काय नाही ठेवायचं. हां, वादळ येतं.
अंडे नाही ते सिलिंग रोज आहेत. अरे पड नको रे, काय झालं पडायला? अरे हे बी काय पडायला पटपट कायला पडतो. हा थांब रे, हे काय हातात बस नाही. अरे हो न्यावं कसं हे पॉकेट टाकून नेऊ काय? बाहेर लावून घ्यायचे आता तिकडं. अरे बाबा, अरे बाबा, पड पकड बी पकड बी पडली. काय करावं आता ह्याला? ह्याला ते डबा आणला असत बरं झालं, ते डब्यात टाकून नेली असती. एक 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 पडायला लागले चालत. हे कसं असं आहे? अरे बस ना, खिशाला लावतो पकड. चला चला आता तिकडे बसून घ्या सिलिंग रोज. काय बसव, अरे बसवून घेतलेत काय हे बघा, हे इथे बसवलं आहे. हे डी पी बॉक्स भरलेला आहे. हे इकडे बसवलं आहे. हे पूर्ण हे पट्टा झालेला, पूर्ण ह्याच्यात बसवून घेतले. सिलिंग रोज सगळ्याला बसवून घेतलेली इथं. आता इकडं चालू करायची, ही लाईनमधली चालू करायची इथं. ह्या लाईनमधले असे सगळे बसवून घेतले. बोर्ड फेड सगळे टेक्स्टिंग करून ठेवले. नुसते सिलिंग रोज लावले की बटणं लावायचे, खट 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 टुबा लावून घ्यायच्या उद्याच्याला. ट्यूब लावली की मग चालू करायचे बटणं लावून बसून प्लेटा बिलेटा लावून ओके करून टाकायची. एक दोन मधले होऊन जाते आज. आता इथे या गोडा लावलेला आहे, हे गोडा लावलेला आहे. वरती सिलिंग रोज आहे, वरती सिलिंग रोज लावायचे या भीमला. तिथं वायर बघा दिसायला लटकलेली, तेवढी वायर तिथं लावायची. परत पुन्हा इथे एक लावायचं आहे खिडकीच्या वरती. हे छन्नी हा थोडा डब्बा, आमचा डब्बा बघा ते स्क्रू फिरव इकडं मशीन पडू नये.